म्हणजेच ना मी Nandu Parab आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत होतं. आज आहे गणेश चतुर्थी. तर मी आता तुमका सगळं काय काय जेवण बिवण काय काय असं सगळं दाखवतले, गणपती दाखवतले, परत वाडीतल्या आरती बिरती सगळं दाखवतं. तर तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत राहा. चला मग भेटाया पुढे. मंडळी, बाबा ह्यो आमचा असा गणपती, हे बघा असं डेकोरेशन आम्ही केलं, साधं सिंपल. बघा जर छत आणलंय मी हा. आणि बघा हो पप्पा ड्या करतात. आणि घरात तुमका दाखवते तयारी चालू आहे जेवणाची. दादा गेम म्हणजे मोबाईल जा टी व्ही बघता. हे बघा अडे जेवणाची तयारी चालू आहे बघा, सगळी जेवण करू घ्यायला लागले तिथं बघा. ना मग खोबरा किस्सा होता ते बघा. देऊ दिदी याचा अखेचा तर मोदकाची तयारी करतात, चून करता हे बघा. तर अशा प्रकारे तयारी चालू झाला बघ. अजून आम्ही पूजा करून नाही आहो, पूजा करताना तुमका दाखवतो. चला मग ऋषा येलो गणपती बघू. हे बघा रुसलेलं आहे बघ.
लांबसून इलो हा कडावलसून.
यंदा त्यांनी केटा छापल्या आणि माका जाऊक नाही हा. हे बघा दादा आता हार घालता गणपती बाबा. आणि म्हणजे आता बाबा पूजा करू लागले बघा. जाणे बाहेर बीर घातलं मग अशा मी
ह्यो गणपती दिसता ते ऋषाचो हा, भलो मोठो गणपती सांगणार ऋषानो बघा, भारी हा गणपती. चला मग पुढे दाखवतोय. चला मग मी आता घरात चाललंय, मग चला घराकडे काय तयारी चालू आहे ते दाखवते.
कॉल केले आणि दीदी आणि मोदक करतात हे बघा. आणि दादा राहून काहीतरी सांगता गोष्टी आणि आई आता डे उसळ फोडणे घालतात. फायनली आम्ही आरती सुरू केलं. तर आमच्या तीन घरातले आरती झाले आहेत, ते आता दुसऱ्या घरात गेले आहेत. आणि आता मेन घरातलं तुमका गणपती दाखवते. चला मग तुमका दाखवते. चला हो बा पाऊस पडता तर ह्यो बघ, तर ह्यो बघा, ह्यो आमच्या देवघरातलं गणपती हे बघा. चला तर मग
तर ही बघा पप्पांनी वाडी दाखवल्यानी आता आता आम्ही जेवतो आणि ह्यो व्हिडिओ थांबवतोय. तर चला मग.
तर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता मी तुमका संध्याकाळी भजना बिजना करतो ती तुमका मग दुसऱ्या ब्लॉग ब्लॉगमध्ये बघू घातली. तर चला तर मग बाय.